लटक मटक करत जाते रे, माझी अर्चना उरत कटारा शिरत जाते रे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी देव गिल. सगळ्यात पहिले मी तुम्हाला तुम्ही सगळ्यांना हे सांगायचं आहे की मी पुण्यातला राहणारा, मी पुण्याच्या मातीत माझा जन्म झाला आहे. मी बोलतात ना की आपला मराठी माणूस, तसं मी मराठी माणूस. औंधमध्ये माझा जन्म झाला आहे. आम्ही त्या माटीवरनं आले कुठे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा जन्म झाला आहे. तर आता मी सांगतोय की मी हिकडनं माझी जर्नी साऊथमध्ये सुरू केली होती आणि तिकडं मी तेलुगू, तमिळ, कन्नडा खूप काम केलं आहे. मग लॉकडाऊनमध्ये ज्या वेळेस मी पुण्याला आलो, कारण माझ्या आईवडील इकडं राहतात, मला असं वाटलं की आपलं मराठी सिनेमा थोडंसं पाठीमागं आहे compared to all other cinema in India. तर माझ्या आईचं स्वप्न होतं की जे आम्ही काम तेलुगू आणि कन्नडामध्ये करतात ते आपल्या सोसायटीसाठी, ते आपल्या भूमीच्या लोकांसाठी, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या लोकांसाठी काय करूया. मग हे आमचं डिसाईड झालं की आम्ही अशी पहिली मराठी फिल्म बनवू जो पॅन इंडिया रिलीज होणार. मग तसं देव गिल प्रोडक्शनचं जन्म झाला. माझं जन्म माझ्या आईबापांनी पुण्यात केलं आहे, पण माझं नाव माझ्या गॉडफादर SS राजमौलीनी दिलं आहे मला नाव. म्हणजे बोलते ना, मेरे माँ बाप ने मुझे पैदा किया, राजमौली साहब ने मुझे नाम दिया. तर ही माझं जन्मभूमी ते माझं कर्मभूमी. तर आमचं हे स्वप्न होतं की मी असं काय करू की महाराष्ट्राच्या आर्टिस्ट लोकांना स्ट्रेट पॅन इंडिया एक प्लॅटफॉर्म देऊ. असं हे विचाराच्या नंतर आम्ही हे पहिली फिल्म बनवली, पहिली मराठी आणि तेलुगू फिल्म. एक लई मोठं बजेट आहे फिल्मचं आणि मला एवढं माहिती आहे की आपले जितके पण मराठी भाऊ बंधू बहिणी, पूर्ण महाराष्ट्र परिवार लई खूप प्राऊड फील करणार.
कारण आपली जे फिल्म आहे वो पॅन वर्ल्ड को टक्कर देगी. त्याची मेकिंग, त्याचे गाणे, त्याचं ॲक्शन, कोण असं बोट उचलून सांगणार नाही की अरे ॲव्हरेज फिल्म आहे. सिनेमा बेस्ट टेक्निशियन्स, जे राजमौली साहेबांची फिल्म RR Baahubali लोकांनी पाहिलं असणार, आपल्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये लोकांनी पाहिलंय, त्याच लोकांनी, त्याच टेक्निशियननी आपली अहो विक्रमार्का बनवली. एशियाचे सगळ्यात मोठे डायरेक्टर SS Rajamouli, त्यांची टीम, रवी बसरूर, सगळ्यात मोठं KGF सल्लारचा म्युझिक दिलंय, त्यांनी आपल्या फिल्मचं म्युझिक दिलंय. पुष्पाचा फाईट मास्टर, त्यांनी आपल्या फिल्मचं ॲक्शन दिलंय. म्हणजे मराठी दर्शकांना हे बहुत खूप एंटरटेनिंग, म्हणजे काहीतरी नवीन, म्हणजे एक साधारण मराठी माणूस असं बोलू शकतो की भाऊ आमची मराठी सिनेमा पण देशात नाही विदेश पुरे वर्ल्डमध्ये अख्ख्या जगात एक नंबरवर आहे. ते आम्ही बनवायची कोशिश केली. गोसावी साहेब को प्रोड्युसर नाही, माझे छोटे भाऊ आहे. आणि हे जे सिनेमा आहे प्रोड्युसर को प्रोड्युसर से नहीं बना है, हे सिनेमा विश्वास, एक कट्टरपण, एक स्वाभिमान, जे महाराष्ट्रन आपण बोलतात ना आम्ही मराठे, तर आम्ही सगळे माझे हे परिवारचे लोक आहे. म्हणजे असं नाव मला द्यायला लई लाज वाटते की को प्रोड्युसर, छे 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 को प्रोड्युसर नाही, हे माझ्या रक्तात हे लोक आहे ज्यांनी माझं स्वप्न स्वीकार, हिंदी में बोलता हूँ, सपना को सच्ची करने के लिए हे लोकांनी मला एवढं पाठिंबा दिलंय की माझ्याकडे अल्फाज कमी आहे. कसं असतं, तुम्ही एक 60-70 कोटीचे काय बनवतात, एवढं सोपं नाही आहे की स्टुडिओ नाही आहे तुमच्या पाठीमागं, पर तुमच्या पाठीमागं विश्वासू लोक आहे, त्यांना विश्वास आहे या प्रोजेक्टवर. तर हे ते सगळे लोक आहे, बोलतात ना माझे बॅकबोन, कसं समजलं? बोला बॅक साहेब, बोला साहेब.
मला हे सांगायचं आहे की हा खरोखर आपल्या महाराष्ट्रातल्या जन्मभूमीमध्ये जन्मलेला आहे आणि आपल्या छत्रपतीचा खरोखरचा मावळा आहे. आणि मला आपण 8 दिवसापूर्वी आपल्याकडे मी बाईट दिली आणि याच्याबद्दल जे सांगितलं तर मला काही फेसबुकला काही लोकांनी प्रश्न विचारले की मूव्ही बिग बजेटचा केला म्हणजे 50 कोटीची मूव्ही आहे, म्हणजे असं होत नाही की मराठी मूव्हीचा तुम्ही काहीतरी चांगली मूव्ही केली आहे आणि ते त्याचं बजेट हे ठरवत नाही आहे. पण मला त्यांना हे सांगायचं आहे, ते उशिरे, मला वाटतं त्यांचं नाव उशिरे आहे, त्यांना मला हे सांगायचं आहे की तुम्ही फिल्म इंडस्ट्रीमध्ये यायला खूप उशीर केला आहे. तुम्हाला हे माहीत नाही आहे, अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी फक्त पु ल देशपांड्यांच्या कविता किंवा त्याचं लेख करून काही होत नाही आहे. आपल्याला बाजीप्रभूंसारखं योद्धा हवा आहे, जो माझा देवगिल आहे. ते ह्या योद्ध्याने कोरोनाच्या काळामध्ये भरपूर कोरोनाग्रस्त जे आहेत त्या पेशंटला मदत केलेली आहे, पण ते कधी मीडियामध्ये टाकलं नाही आहे, त्याची सिंपती कधी मिळवलेली नाही आहे. आणि ह्या योद्ध्याने कोरोनामध्ये लढलाही आणि आता महाराष्ट्रातील बिग बजेट मूव्हीमध्ये चांगलं काम करून छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा बनून अन्यायाविरुद्ध कसं लढायचं आहे हे आपल्या पोलिसांना आणि जनतेला दाखवून दिलं आहे. त्यामुळे आपण बिग बजेट का आहे हा मूवी हे तुम्ही जेव्हा ही मूवी पाहाल 30 ऑगस्टला तेव्हा तुम्हाला समजेल. आणि आपल्या जन्मभूमीमध्ये बाजीप्रभूसारख्या मावळ्यांनी जन्म घेतला आहे आणि त्यांनी एकट्याने अख्खी पावनखिंड लढवली आहे. तसा हा माझा मावळा आहे, तो ह्या मूवीमधून अख्खी पावनखिंड लढवणार आहे आणि पूर्ण विश्वामध्ये नाव करणार आहे. तशी ही मूवी आहे.
कसं आहे, माझे जे भाऊ आहे कुणाला असं पॉईंट नाही करतात की हे ते राईट आहे का ते रॉंग आहे. ते त्यांचं व्ह्यू आहे की ह्यांनी ओव्हर बजेट केलं आहे का काय केलं, असं काय ओव्हर बजेट नसतं. कसं असतं की आता हे लई इन्वॉल्ड आहे सिनेमामध्ये, जे ॲक्शन आहे, जे ज्या ज्या तुम्ही फर्स्ट डेला पहिला दिवस फर्स्ट डे फर्स्ट शो ज्या वेळेस तुम्ही पाहणार हे सिनेमा, आणि मला एवढं विश्वास आहे की इंटरवल ब्लॉकच तुम्ही पाहिलं तुम्ही RR बाहुबलीला विसरून जाणार. आणि मराठीमध्ये ह्या लेवल या क्या बोलते ह्या उमेदचा सिनेमा कधी आलं नाही आहे. आणि ह्याला माहीत होतं की ॲक्शन सिक्वेन्स, कारण एवढ्या डिटेलमध्ये काम केलं आहे, एवढ्या मोठ्या लेवलचं ॲक्शन सिक्वेन्स करायचं आहे तर तिकडं पैसे लागतात. आणि जस्टिस, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजचं स्टॅच्यू यूज करणार आहे तर महाराज तुम्ही पॅन वर्ल्डमध्ये दाखवणार तर रोमटे यायलाच पाहिजे. अगर तुम्ही महाराजचं फोटो दाखवतात आणि अंगाराने रोमटे ना आले तर तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. म्हणजे महाराज ज्या वेळेस समोर आला अंगात आग यायला पाहिजे. ते हे जे माझे लोक आहेत त्यांनी मला सपोर्ट केलंय. भाई महाराजचा सिक्वेन्स आहे, म्हणजे चायनामध्ये पण लोक पाहिले ना असं बोलायला पाहिजे क्या बनाया. आणि देवाचा आशीर्वाद आहे, श्री छत्रपती शिवाजी महाराजचा आशीर्वाद आहे, की आम्हाला हे आमचं स्वप्न, आम्ही जे विचार केलं होतं त्या पडद्यावर एवढ्या सुंदरताने दाखवलं आहे. आणि सगळे माझे पार्टनर्स त्यांना लई प्राऊड फील होतं आहे. त्यांनी कधी हे नाही सांगितलं आपण किती कोटी कमवू या लॉस होऊ या प्रॉफिट होऊ. त्यांनी हे सांगितलंय की आपण महाराष्ट्रामध्ये आपल्या ज्या पुण्याची मातीमध्ये काय दम आहे ते जगाला दाखवायचं आहे. आम्ही इकडं तो काय बोलतोय, तो काय सिनेमा आहे ते करायसाठी नाही आले, राईट कृष्णा?
बरोबर.
आम्हाला फक्त हे दाखवायचं आहे आम्ही सगळे मावळे पुण्याच्या मातीवर जन्म झालाय आमचा, आम्हाला ह्या जगामध्ये नाव करायचंय. अजून आम्हाला कुणासंग काय प्रॉब्लेम नाही. आम्ही इकडं फक्त आम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे. आम्ही इकडं कॉम्पिटिशन करायसाठी नाही आलोय बॉलिवूड, साऊथ, मराठी, हिंदी. आम्हाला आमचं वजूद पॅन वर्ल्डमध्ये करायचंय. आमचं झेंडा सांगतात ना खाच करके, ही पहिली मराठी तेलुगू फिल्म आहे जे पॅन वर्ल्डमध्ये जाते. आणि एवढं मी लोकांना सांगतोय, माझे जे चाहनेवाले महाराष्ट्रामध्ये मला लई प्रेम देतात त्यांना सांगतोय, हे तुम्ही ज्या वेळेस हे फिल्म पाहणार इंटरवलमध्ये असं रोमटे खडे हो जाएंगे, कर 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 हे काय बनवलंय. RR Baahubali पाहिलंय ना तुम्ही, अरे देवा रे देवा काय झालं. म्हणजे हे लाईफमध्ये असं परत मी काय बनवू पण नाही शकणार. हे माता राणी आईचा आशीर्वाद आहे, आम्ही हे मॅजिक बनवलं आहे. आणि मला एवढं विश्वास आहे आपल्या अख्खा महाराष्ट्र लई प्राऊड फील करणार. राईट ना भाई?
राईट.
कधी ज्या वेळेस मी माझ्या टीमला, माझ्या फॅमिलीला असं आम्ही डिस्कस करायचं की हे एक सिक्वेन्स करायचं आहे, एवढं बजेट जाता था, वैसे मेरे सब फॅमिली मेंबर ऐसा डर जाते थे, नाही बाबा नको. कारण आमची फाईटची टीम साऊथवरनं यायचं, तर त्यांची टीम बॉम्बे के फायटर्स का टीम सगळ्यात एक्सपेन्सिव्ह बजेट, 78 डेज फक्त ॲक्शन आहे आमच्या फिल्ममध्ये. आणि नॉर्मल मराठी फिल्म 25 से 30 दिन में बनता है, फक्त 78 डेज फक्त ॲक्शन, 500 लोगों का क्रू. ते आपल्याला महाराष्ट्र सिनेमासाठी नवीन आहे. पण सगळ्यात इम्पॉर्टंट, आपले जितके मराठी भाऊबंधू आहे त्यांना लय प्राऊड फील होणार की भाई भाऊ आम्हाला तुम्ही गर्व केलं, असं ते मला मेसेज करणार, देव भाऊ फाडून टाकलं.
जसे आमचे प्रवीण तरडे साहेब, मेरे लई चांगले मित्र, मोठ्या भावासारखे, तेव्हा तो बोलतात ना आरा रा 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 रा, तसं लोक सांगणार फाडून टाकलं, फाडून टाकलं, राईट?
राईट.
असंच एक नवीन नवीन इतिहास आम्ही करणार. कुछ बोलो.
बस.
बस, thank you. जय महाराष्ट्र. सगळ्यांना 30 ऑगस्टला आमची फिल्म येणार आहे अहो विक्रमार्का, पक्का बघा आणि ह्याचं गाणं अर्चना एन्जॉय करा. जय महाराष्ट्र.
लटक मटक करत जाते रे माझी अर्चना, उरत कटर शिरत जाते रे. हैया!
विक्रमार्का!